नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारांची जुळवाजुळव करत असल्याचं पाहायला मिळालंय. चोपडा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला राखीव जागा निघाल्यानं सर्व राजकीय पक्ष नगराध्यक्ष पदासाठी सुशिक्षित आणि सक्षम उमेदवारांच्या शोधात होते. अजित पवार गटाने परिस पार्क येथे राष्ट्रवादीच्या महिला प्रवक्ते आणि नेत्यांनी आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर कविता पाटील यांची नगराध्यक्ष पदासाठी नाव घोषित करण्यात आलं होतं. मात्र आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत त्यांनी पक्षाकडून दाखल केलेल्या नगराध्यक्ष पदाच्या नामनिर्देशन पत्राला एबी फॉर्म न मिळाल्यानं जोडता आला नाही. या संदर्भात त्यांनी भावना व्यक्त केली, पाहूया.
मॅडमांना ज्या ज्यावेळेस राष्ट्रवादी अजितदादा गटांचा जो आढावा बैठक होती त्यावेळेस मॅडमांचं नाव नगराध्यक्षपदासाठी ज जाहीर करण्यात आलेलं होतं. तर त्या त्यानुसार आपण अर्ज दाखल केला होता. तर पुढे काय झालं?
ज्या दिवशी राष्ट्रवादीच्या मूळ गटाने आढावा बैठक घेतली त्या दिवशी माझी सौ डॉक्टर कविता रवींद्र पाटील यांची त्या सर्व मूळ गटाने नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली, हे आपण सर्वांना माहीत आहे. अजितदादा गटातर्फे आणि आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब या प्रतिभाताई शिंदे ज्या प्रवक्त्या आहेत त्यांच्या साक्षीने अजितदादा गटाच्या मूळ गटाने डॉक्टर कविता पाटील यांची राष्ट्रवादी गटातर्फे उमेदवारी जाहीर केली होती.
मग आपण उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपल्याला ए बी फॉर्म मिळाला का?
ज्या वेळेला मूळ गटाने आमची उमेदवारी जाहीर केली त्यानंतर आदरणीय अरुणभाई साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी मुंबईमध्ये पक्षप्रवेश केला. त्यानंतर मध्ये बऱ्याच घटना घडत गेल्या आणि त्या घटना घडत असताना असा काय चमत्कार झाला किंवा काय मला माहीत नाही, परंतु ज्या अजितदादा गटाच्या मूळ गटाने आमची उमेदवारी जाहीर केली त्यांनीच आम्हाला आज शेवटच्या मिनिटापर्यंत सांगितलं की एबी फॉर्म येतोय, उपलब्ध होतोय, तर त्यांचा जो मूळ गट होता अजितदादा गटाचा त्यांच्यावर आमचे विश्वास आणि श्रद्धा असल्यामुळे आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घड्याळ या चिन्हाचा अर्ज दाखल केला.
पुढील आता निर्णय कस काय राहील आपला?
चोपडा शहरामधील सर्वसामान्य जनता यांच्या एकंदरीत भावना, त्यांचा दृष्टिकोन, त्यांची विचारशीलता यांचा एकंदरीत विचार करून आम्ही सर्वांनी मिळून जनतेच्या इच्छेप्रमाणे एक सक्षम, उच्च शिक्षित दूरदृष्टिकोन असलेला, विकासाची व्हिजन असलेला एक उमेदवार द्यायचा मी प्रयत्न केलाय. आजच्या या भ्रष्टाचाराने बरबटलेल्या राजकारणामध्ये कुठेतरी जनतेच्या साक्षीदार म्हणून, एक सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आम्ही एक पर्याय जनतेसमोर द्यायचा प्रयत्न केलाय. आता प्रयत्न आम्ही नक्की केलाय, परंतु सर्व निर्णय आता सर्वसामान्य जनता, मायबाप जनता जनार्दन, मतदार राजा हा कशा पद्धतीने विचार करतो, कोणत्या पद्धतीने त्यांच्या भावना व्यक्त करतो आणि त्यानंतर पुढची कार्यवाही करण्यात येईल असं मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो.
दाखल करण्याची शेवटची मुदत होती, तोपर्यंत आपल्याला ए बी फॉर्म मिळाला नाही. काय या संदर्भात काय भावना व्यक्त करणार आपण?
अ, ज्या दिवशी आढावा बैठक घेण्यात आली त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा अ, मूळ जो गट होता त्या गटाने माझं नाव नगराध्यक्षपदासाठी अ, राष्ट्रवादी अ, अजितदादा गटाकडून नाव घोषित केलं. अ, आणि अ, आज अ, सकाळी त्यांच्या अ, पक्षाच्या आदेशानुसार आणि जो मूळ गट होता त्यांच्या आदेशानुसार आम्ही आज अ, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून फॉर्म भरला घड्याळ या चिन्हावर आणि अ, आम्ही शेवटपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत ए बी फॉर्मची वाट पाहिली, पण तो अ, दुर्दैवाने आम्हाला लाभला नाही. अ, आता अ, बघू पुढे अ, पुढे अ, जनता जनार्दन, मायबाप सगळे अ, मतदार अ, बंधू भगिनी यांनी आता ठरवावं, त्यांनी अ, त्यांच्या भावना, त्यांच्या अ, मतं जाणून घेतल्यानंतर पुढचा निर्णय घेऊयात.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.